हॅलो, आपल्या गावात tamasha ठेवायचा आहे आणि बाहेरच्या गावातली पोरं बोलून इथं चिंबवायची ती व्हायचं.
होय.
एकच मिनिट. का साहेब?
तू इथलाच का, ह्याच गावचा?
काय तुम्हाला काय संशय आला काय माझ्या?
अरे तसं नाही म्हणत मी.
मग?
तू ह्या गावातच राहतो ना?
अहो, माझ्या पिढ्यान पिढ्याचा ह्या गावात सातबारा निघतोय. माझा पंजा हितलाच, माझा आजा हितलाच, माझा बाप बी हितलाच, मी बी हितलाच आणि आता माझं पोरग सुद्धा हितलंच आहे, ह्याच मातीतलं. अहो, ह्या गावातला खडान खडा मला माहितीये.
आहे. होय.
मग अक्षरशः ह्या गावात कोण राहत, कोण काय करत ही देखील मला माहितीये.
मी फक्त तुला विचारलं तू ह्याच गावचा, तू तर सगळ्या पिढ्याना पिढ्याच उभ्या केल्या माझ्यासमोर.
अहो, पिढ्यान पिढ्या म्हणजे आता हाय तेच तुम्हाला सांगितलं. माणसं तर सोडा, प्रत्येक घरात किती कुत्रे येते आणि त्या कुत्र्यांची नावं काय आहेत ही सुद्धा ह्या फकड्याला माहिती आहे. माहित आहे का?
तुला माहिती आहे का?
हा.
मी इथं आहे का नाही, रात्री गावात गोंधळ झाला तमाशात.
हा. बर.
त्या तमाशात दगडफेक झाली.
हे.
हा, आणि त्याच्यासाठी मी आलो इथं. तुला मॉन्टी चव्हाण माहिती आहे का? मॉन्टी चव्हाण.
काय घातली झालं फिरून माझ्यावर. मॉन्टी चव्हाण होय?
मी तुला हा, मी तुला विचारतोय, तिकडे कुठं बघतोय?
नाही नाही, मॉन्टी चव्हाण, मॉन्टी चव्हाण असेल गावात, मला काय माहित नाही. बरं जाऊ का मी, मला जरा अर्जंट काम आहे.
मी तुला विचारतोय, मला मॉन्टी चव्हाण दाखव.
आणि बाय पुढे इचरा कोणाला तरी माहित असेल, कोणाला तरी इचरा जाऊन मोर.
तू तडाख खायला आलाय.
अयो.
मॉन्टी चव्हाण कोण आहे ते दाखव मला आधी पहिलं.
बरं एक काम करता का?
हा.
बरं चला पुढे दाखव तुम्हाला, चला.
चल.
मीच यावं लागेल काय?
मग मला माहिती आहे का?
बरं चला मग जावा, असं हिथनं या, हिथनं घ्या, हिथनं खालच्या अंगाला वळा, चला.
हा.
जाऊ दे हळूहळू. मोठा कोटाना झालाय माझ्याच बाबतीत आता. होय साहेब, मरणाची वर्ष झाली असेल तुम्हाला सर्व्हिस करून हा?
हो हो हो.
नाही तशी तुमची सर्व्हिस बी चांगली आहे. ए, थांबा थांबा साहेब साहेब साहेब, थांबा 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 थांबा, बंद करा बंद करा, इकडे या. साहेब, शो दिसतोय का?
हा, हेच का?
शोच मोठी चव्हाण आहे.
होय का?
एक मिनिट इकडे या.
हा.
तुम्हाला सांगतो, ह्याला एक सवय आहे इसरायची.
हम्म. हम्म.
तुम्ही गजनी पिक्चर बघितलाय का?
बघितलंय आमिर खानचा.
आमिर खानचा.
हा.
कसा दर 15 मिनिटाला इसरून जातो, तसं त्याचा खेळ आहे.
हो. बर.
कधी कधी ह्यो स्वतःच नाव देखील विसरतो, नाव देखील विसरतो ह्यो.
काय म्हणतो? होय.
<clears throat> त्याला इसरायची सवय आहे.
हम्म.
कधी कधी तुम्हालाच मोठ्या म्हणून हाक मारण, कधी कधी मलाच मोठ्या म्हणून हाक मारण, एवढं विसरत ते.
हम्म. होय.
याला स्वतःच नाव देखील इसरायची सवय आहे.
अवघड आहे.
तुम्ही काळजी करणार का, गेल्या गेल्या गपकुनी धरा त्याला
मी काय करायचं ते करतो.
आणि गोड बोलून त्याला गाडीवर टाका. त्याचं काय काय नाही. तुम्हाला देखील दहा म्हणून काय म्हणते आला का, काय म्हणते असं काय, तुला तूच म्हणते असं का करतोय तसा का करतोय, मला देखील म्हणून ऐकायचं नाही.
बर बर, माझं मी बघतो.
हा चला.
ही पोलीस आहे, पोलीस.
हा त्याला खाकी का दाखवा आता.
खरं हा मस्ती चढली काय मस्ती?
कोण आहे पण तुम्ही? ए साहेब, काय झालं?
कोण आहे दिसत नाही का मी कोण आहे?
कोण? ए यार मोठे सांग की साहेबाला.
बघितलं का, विसरला का इथली नाव कुशाल म्हणजे ह्यो मोंट्याचा मला मोंट्या म्हणून हाक मारतोय.
अरे तू मॉन्टी चव्हाण आहे तू. हा
बघितलं का, विसरला का नाही?
आपण साहेब सोडा, मी नाही मोठे काही मोठे.
एका झपाट्यातच मुतवेन.
नाही नाही, देच तुम्ही झपाटा द्यायचे.
हा
अरे पण माझा काय संबंध आहे?
चल पोलीस स्टेशनला.
अरे मोंटे, मला काय म्हणायचंय मोंटे बाळा,
कोण मोठे?
अरे जाऊ दे, असू दे. कसं आहे
काय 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 काय
तुझ्या बुद्धीवर झालाय परिणाम. ते कसं आहे, तुला लहानपणी तुझा डोस चुकला होता, त्याच्यामुळं तुला इसरायचा स्वभाव आहे, मला माहित आहे.
चल
हे बघ, असं करायला नव्हतं पाहिजे तुला.
काय केलं पण मी?
बघ साहेब काय म्हणतात, काय केलंय सांगा.
काय केलं?
तुझा मी ह्याचं घेतो काय करायचं.
नाही सांगा काय केलंय त्याने सांगा.
आणि तू रात्री तमाशात बायांना बी दगडी मारली स्टेजच्या आणि पब्लिकला बी दगडी मारल्यात.
हा हा. अहो असं कसं, मी रात्री तमाशाला नव्हतोच राव, मी गावातच नव्हतो.
अरे काय का, अरे बाळा तुझं कसं आहे, दर 15 मिनिटाला तुला इसरायचा सवय मला माहिती आहे, पण तो रका रात्री दगडी मारायची काय गरज होती का मी म्हणतो.
वाटलं तर विचारा मोठ्या मोठे सांग. अरे पण कुणी दगड मारले हो साहेब? अहो मी बंडे आहे हो. अहो हे मोठे मोठे आपण मी बंडे,
हे बघ हाय का, आता आता नाव बदललं ना, आता कुशाल म्हणतोय बंडे. आता आता
तू
अहो मी बंडे, ही मोठी जवान आहे. अहो मोठे आहे हो.
चल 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 चल, बस गाडी, बस बस गाडी, गाडी बस,
अहो साहेब नाही हो. अहो साहेब, अहो साहेब माझा ऐक, साहेब माझा ऐका ना. हो मोठ्या बघ ना.
असू दे असू दे, काय करतेले तुझ्या बुद्धीला शॉक देऊन आणतो मी.
गाडी बस, बस गाडी, बस गाडी,
अरे नाही यार मोठे सांग ना त्यांना.
असू दे, न्या
बस गाडी,
अहो अहो साहेब मोठे ही आहे.
जाऊ जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे,
गाडी बस.
अरे यार सांग ना, सांग ना त्यांना.
केली तर. अरे असू दे, तुझं हाय, मी तुझं समजून घेऊ शकतो. जा सावका जा, जावा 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 साहेब.
अरे अहो साहेब मोठे आहे, मोठ्या.
तुम्हाला का न्याला रे? हा
तमाशाला आलता का रात्री?
आलतो की तमाशाला रात्री, पण लगेच गेलो. लय हा घरी का म्हणलं गुरांचं ह्याचं, त्यामुळे आपलं लवकर माघार गेलो.
माघारी का?
का काय विशेष?
लय भारी होता रा tamasha, लय भारी होता.
tamasha होता भारी, पण मला बी काम असल्यामुळे मी गेलो, माग बसलो.
होय, पुढं होतो पडल्या तोंडाला.
तुम्ही कुठे बसला? होय तुम्ही काय?
अहो, ते पोरगी कसली नाचत होती ती.
हा हा, बारकी ना लय जोरात tamasha, एकच नंबर झाला कार्यक्रम रात्री.
हा, राणी राणी म्हणणारी. लय भारी नाचली. शेवटपर्यंत होतो.
होय हा.
हा, शेवटपर्यंत आम्ही होतो.
मग काय चांगला कार्यक्रम झाला असेल.
हा, पण हे आपला गडी दुसऱ्याच्या गावात जायचं आणि तिथं डेअरिंग करायचं मोठ्या.
कोण मोठ्या?
मग काय, शेवट ना किती राडा केला त्यानं.
आता काय केलं मोठ्यानं? काय झालं?
त्यानं लावलंय, पुढे गेलाय आणि म्हणतोय बैलगाडा ते गाणं लावा.
त्याच्या जाईल तिथं काय ही अशीच बॉम्बा बॉम्ब आहे. दुसऱ्याच्या गावात काय धिंगाणा घालायची गरज आहे का? हा?
तेच की.
गाव दुसऱ्याचा तमाशा कोणाचा चांगल्या कार्यक्रमात नेहमीच यांना आहे घालायला अडचणी निर्माण करायचं, जाईल तिथं भांडणं करायची, एवढंच जमलं यांना आजपर्यंत.
हा. अहो, सगळे गावातली माणसं उठली की आणि ह्या बहादरानं घेतलं की दगाडच परत.
हा. होय.
हा, गाणं लावा ना म्हणून अहो, फेऱ्याला दगाडच हाणायला लागले स्टेजवर.
चेचाय पाहिजे होत आणि त्याच्या नाशकीच्या नादाला लागत जाऊ नका तुम्ही, तुम्हाला सांगतोय.
नाही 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 नाही, आपण नसतो नादाला लागत आता.
हा, आणि ती जाईल तिथं धिंगाणाच घालतंय.
हा.
आणि त्याच्या मला वाईट काम आहे, मी जातो, मला गुरांना खाया काढायचं आणि त्याला कंप्लीट बिप्लीट करून दे द्यात गुंतवून जाऊन द्यायला घालू द्या तिकडे.
हम्म. जोडीदार आहे की काय जोडीदार आहे तर सोडवलाय रात्री.
जा द्या आता जोडीदार त्याच्या दोन पट्ट खाल्ल्याशिवाय त्याला बी अक्कल येणार नाही. द्या गुंतवून 2 दिवस वाळात बसून द्या. जातो मी वाईट गुरांना खाया.
बरोबर.
बरं, संध्याकाळी भेटू आपण आता मोकळे जातो मी.
चालतंय चालतंय चालतंय.
काही पोर एक सुधारणा नाही ती कधी गावात.
साहेब, गाडी थांबवा, गाडी थांबवा, एक मिनिट थांबा, थांबा, थांबा. एक मिनिट इकडे, एक मिनिट थांबा. ओ राजाभाऊ, इकडे बंद करा गाडी, बंद करा.
हा.
एक मिनिट, एक मिनिट उतरा.
अरे काय म्हणता?
नाही पळून जात मी. एक थांबा, थांबा.
साहेबांनाच घेऊन फिरतोय.
एक मिनिट. अरे काय झाले माहिती का?
हा.
ती मोठ्या म्हणून साहेबांनी मलाच पकडले, सांग की त्यांना लाव दोन चार तुतरी लागली आहेत माझ्या.
आपण साहेब काय झालंय काय?
काय झालंय?
हा.
गावात काय गोंधळ होते तुम्हाला काय माहितीच नाही का?
आता मला सांगा की मला कसं माहिती असेल?
रात्री तमाशात दगडफेक झालेली.
आता हो का, आम्ही काय तसल्या भानगडीत नसतो.
मग मग मी त्यांना ते सांगितलं, मी रात्री तमाशा बघायला नव्हतो गावात आणि मी बंडे आहे, मी मोंटी चव्हाण नाही.
तमाशे बिमाशे आम्ही नाही. हा, जागरणाला जातो कधी कधी आपण. हा. म्हणजे म्हणतो म्हणून तुला पकडलं?
मग
अहो काय साहेब, हा?
आपण मी कसं मोंटे म्हणून पकडीन?
अहो खात्री जमा करायची तुम्ही. शो भांड्या आहे भांड्या.
हा, तेच
बघ बघ बघा साहेब,
मोंटे म्हणून पकडलाय मी असं नाही, हाच मोंटे आहे.
हा.
हे मला एक जणांनी सांगितलं.
अहो एक जणांनी सांगितलं ना, कुणी सांगितलं रे भांडा?
हा मोंटेने सांगितले.
कुणी सांगितलं? बघितलं का? अहो त्यालाच ह्या बोटाचा थुका त्या बोटावर करायची सवय आहे. तुम्हाला गंडावलं त्यांनी. अहो ह्यो किती पोरग शाना आहे.
बघा. हा
हा, ही पोरग पण होतं त्यातलं बरं का, पण आता सुधारलं या.
हा
हा, पहिले कुठं?
तुम्ही माझ सांग चला.
अहो तुम्हाला खरं खोटं करायचंय ना, तुमच्या सोबत ये तू, त्याच्याकडे जाऊ, त्याच्या घरी जाऊ आणि काय ते खरं खोटं करू. काय उगाच कसं आहे, जी गुन्हेगार नाही ना त्याला गुन्हेगार ठरवू नका तुम्ही.
चल
मग मी वाळल्या पाचोळीवर पाय देतो का कोणाच्या?
काय हा, अजिबात नाही, पण ओलं कोणाचं ठेवत नाही.
हा मग मी नाही मॉन्टी चव्हाण, मॉन्टी चव्हाण तुम्हालाच गंडून गेलाय.
हा,
जर ऐका,
आणि साहेब प्रत्येक वेळेस जर तुम्ही असं केलं, चोर म्हणून दुसऱ्याला जर उचलून घेऊन गेला तर कसं होईल सांगा बरं.
ही जर तुम्ही दोघांनी लबाडी माझ संग केली तर मी दुसरी केस तुमच्यावर लादून तुम्हाला कमीत कमी 7 वर्षात ठेवीन.
हा, चालतंय चालतंय. आणि खरं असलं तर?
हा चला, खरं असलं तर मी त्याच्याकडे बघतो ना,
खरं असलं तर हा, मग तीच पाहिजे आम्हाला.
हा त्याला कडक सजा द्या.
काय हा,
मला पुराव्या सहित सगळं पाहिजे.
पुरावा सहितच देणार. चला बसा.
हा चला. मग अजून बी विचार करा.
विचार विचार काय करायचा तर आयला पण विचार करा ना.
अहो चला तुम्ही बस बांधा. हा
बसला का?
मोंट्यानी स्वतः सांगितले.
अहो त्याला सवयच आहे, तुला माहित नाही.
आपण मोंट्यालाच घेऊन आले त्यांनी, हे मला मोंट्या म्हणून पकडून दिले आणि त्या मोंट्याने पकडून दिले मला. हे बरोबर वाटतंय का?
इमानदारीची दुनियाच नाही.
आईला बरी हितच तुटायची होती.
एक काम करा, तुम्ही दोघ जण इथं पायरी बसा, मी बघतो काय म्हणतोय ते. हा? बसा आणि सगळं ऐका काय म्हणतोय ते, खरं खोटं करू आपण. बसा मांडा लपून बस.
इथं
अयो काय रे मोठ्या, काय करतोय?
का राजा भाऊ? आई चिपलीचा बंद साठला ती बस बसलोय आता बघत होतोय का नीट ते.
नाही नाही, चिपलीचा पण तुटूस तो कुठे एवढं धावपळ केलीस?
काय तुम्हाला सांगायचंय राजा भाऊ, रात्री काय बारका धिंगाणा झालाय तमाशात.
कसला धिंगाणा तमाशात?
tamasha नव्हता तारांबळवाडीला.
मग कधीपासून तमाशात जायला लागला तू?
मी
मग
माझ्यासारखा tamasha जाणार अख्ख्या जिल्ह्यात आहे का कोणाला?
अरे जिल्ह्यात नाही, पण मला सांग, जागरणाला जातो ती माहिती होतं मला, तमाशाला कधीपासून जायला लागलास?
तमाशाला मरणाचं 2 वर्ष झालं.
हा बर,
आपलं बाळूभाऊ नाही का, बाळूभाऊने मला नाद लावला तमाशाचा.
हाय हाय हाय. बर, पण काय धिंगाणा केलास?
अहो काय झालं माहित आहे का, आता मला लय नाद 5-50 देऊन गाणी लावायचा.
हा बर,
मग मी गेलो तिथं स्टेजवर, त्यांना म्हणलं बाबा हे माझ्याकडून 100 घ्या, पण मला चांगलं आपलं बैलगाडा गाणं लावून द्या म्हणून.
हा बर, हा हा,
राव अक्षरशः राव गाव माझ्या अंगावर यायला लागलं की मग
अंगावर याला काय अडचण आहे तवा? अरे तू गाणं लावायला लावलं म्हणलं त्यांनी लावलं पाहिजे ना मग.
लावायच पाहिजे ना. <clears throat> शियाना सुरता पुढारी आला एक, राव 2 थोबाडीत मारल्या माझ्या.
हा तुझ्या कसं सण केलेला का बिचारा तू?
मग तुम्हाला वाटतंय मी सण करीन म्हणून.
हा
मागचा मारचा विचार केला नाही, माग गेलो तंबूच्या, 2 गोट घेतलं असं धबा धब मग तेजूच्या मोहर टाकलं.
मग बर, हा बर,
पब्लिक मधले 2-4 जणांची टाळकी फुटली की त्या दगडानं.
झाले असेल पळापळी.
हे पळापळी, इकडं 4 जण पळत्यात, तिकडं 4 जण पळत्यात, गाव लागलं उठा, दगड फेकून गेली, दगड फेकून गेली.
हा हा
तेवढ्यात स्टेजवरच्या पोरी माग पळत आल्या.
बर,
म्हटलं ह्याच पोरींसाठी माझ्या 2 थोबाडीत मारले आहे ना.
हा बर.
परत 2 गोट घेतलं, हे जसं जे टाकलं असं 2 पोरींची टाळकीच फुटली.
I हाय, अरे पुरीचा काय रे दोष? हा
पोरींमुळे मी 2 थोबाडीत खाल्ले ना, पण अक्षरशः अख्ख्या गावाचा म्या भुईनोळा केला, भुईनोळा.
बर सगळं खरं नाही नाही, पण तुझा पण भुईनळा व्हायला वेळ लागणार नाही. तुला माहिती आहे का आता सिस्टीम काय आहे?
काय
तमाशात कोण धिंगाणा घालतय ही बघायसाठी कॅमेरा लावलेले असतात, कॅमेरे.
हा
आणि कॅमेऱ्यात जर तू कॅच झाला आणि जर पोलिसांनी तुला जर धरला तर तुझाच भुईनळा होईल, लक्षात ठेव.
फाकड्याचा भुईनोळा होऊच शकत नाही.
कसं काय?
कस काय म्हणजे तुम्हाला सांगतो राजा भाऊ, सकाळी मी चौकात बसलो होतो, ते आपलं बाकाट नाही तिथं बसलो होतो.
हा बर, हा
बसलो की आली की पोलीस गाडी.
पोलीस गाडी.
पोलीसच आला डायरेक्ट हवालदारच डायरेक्ट माझ्यापाशी एंट्री.
हा हा हा.
पण बेलो नाही मी.
मग
मला त्यांना आल्याला विचारलं मॉन्टी चव्हाण कोण आहे. आता मला विचारलं म्हणलं, मी म्हणलं साहेब काय झालंय काय मॅटर काय?
अयो मग हा.
मग मला म्हणले की त्या भडकावून रात्री तमाशात धिंगाणा घातलाय, त्याला वाय चोळायचा वाय.
म्हणजे आलं का अंगलोट तुझ्या?
अंगलोट म्हणजे मला बारका चिंबावला नसता त्यांना.
हा.
मी बी हाणली पलटी.
पलटी.
मग त्यांना म्हणलं साहेब चला तुम्हाला मॉन्टी चव्हाण दाखवतो.
बघ आता.
पुढे गेलो की बंडभाव होताच बसल्याला.
हा
म्हणलं बघा साहेब ती पोरगा आहे का नाही त्याला गजनी पिक्चर गत सवय आहे म्हणलं इसरायची.
हा. इसरायची. हा.
यदा कदाचित तो मला स्वतः मॉन्टी मॉन्टी करून नाही का.
हा.
म्हणलं तुम्ही काय काय नाही दोन तडाख टाकायचा, गाडी बसवायचा, न्यायचा आणि लाल करूनच माघारी आणून द्यायचा.
अरे पण बड्यानी सांगितलं असेल की मी मॉन्टी नाही मी बांड्या आहे, तर मग काय झालं असेल?
साहेबाला सांगताना सांगितलं ह्याला फकाळी सवय इसर बोळाय म्हणून.
आणि त्यात त्याचा रेशन कार्ड पण नाही, आधार कार्ड पण नाही, पॅन कार्ड सुद्धा नाही.
काहीच नाही.
हा?
आता नुसता खोकाडा चिंबावल्या गत असा जे बंडबा चेचला असेल तुम्हाला सांगतो अक्षरशः बंडबा खालनं वरनं असा
हा.
का रे बाबा, माझं काय चुकलं होतं सांग बरं.
बंडा तो आला वय व्यवस्थित आहे ना?
हा हा व्यवस्थित आहे, पण काय
पण कशाला कुटाणा करायचा तो लागा, माझा ऐकायचं लागा, काय गरज होती का रात्री तो तमाशा धिंगाणा घालायची?
नाही नाही, कुटाणा तू करणार आणि भोगायला बडाला लावणार.
कोणी?
हा कुणी या साहेब.
अरे साहेब तुम्ही ऐका.
हा मॉन्टी चव्हाण मी नाही, मॉन्टी चव्हाण अरे आहे.
हा.
हा
अव साहेब सख्या बायको शकत
हा मॉन्टी चव्हाण ही आहे. हा
थोबडीत गायला मारताय साहेब, एक तर कवळ माझं घालाय आज.
आणि पोलिसाला म्हणाव तू हा हा आता तो ह्याला टायर मध्ये घालतो टायर.
साहेब साहेब चांगला होता ह्याचा बहिणुळा करा बहिणुळा.
टायर काय गरज आहे टायर?
हा.
हा.
आणि एक लक्षात ठेवा, कुठला बी कार्यक्रम असू द्या, पहिला ह्याला उचललं जाईल, पहिला पहिला उचलला जाईल ह्याला.
त्याशिवाय कार्यक्रम चालू करायचा ना. हा ना हा ना हा ना.
साहेब साहेब गोऱ्या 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 घाला अण्णा गाव पुरीच सुद्धा एवढं गोरे झालं काय
ह्याला उचलला जाईल पहिला. चल
जाऊ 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 घेऊन जाऊ घेऊन जाऊ घेऊन जाऊ
चल चल
साहेब.
घेऊन जाऊ घेऊन.
चल.
भांडा कस काय सुजावली त्याची?
हा भुईनिवास केला त्याचा.
बहिणुळाच केला, दुसऱ्यांचा बहिणुळा करतोय काय? हा त्याचाच बहिणुळा. चल मजा बघू आपण.
हा.